રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ છે નેતેાર છે આમદાર માન્ય પ્રતાપરાવ પાટીલ ચિખલીકર વ્યાસપીઠા ઉપસ્થિત આમ છે માજી આમદાર મોહનરાવજી અંબરડે સુભાષરાવજી સાબણે પક્ષ મહારાષ્ટ્ર ઉપાધ્યક્ષ વેંકટરાવ પાટીલ ગોજેગાવહમ્મદ ખાન પઠાન ज्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस सुरुवातीला जिल्ह्यामध्ये जमानं वाढली ते आमचे दिल्ली धर्माधिकारी विक्रमजी देशमुख आमचे कार्याध्यक्ष माधवराव पावडे माजी सभापती विलोलीचे अशोक पाटील मुगावकर राजूजी गंदीगुडे मान्य भाऊसाहेब देशमुख गोरटेकर चिरंजीव शिरीष चिरंजीव कैलास त्या ठिकाणी उपस्थित असलेले नांदेडचे आमचे अंकुश देशमुख बिलोली उमरी नायगाव देगलूर सर्व तालुक्याचे आलेले या ठिकाणी पक्षाचे अध्यक्ष आमच्या धर्माबादचे राम पाटील पन्नाळीकर शिवराज गाडीवान अशोक बडजे आमचे देगलूरचे शहर अध्यक्ष मो देवेंद्र मोतेवार गिलोरीचे आमचे माजी नगराध्यक्ष भीमरावजी जेठे नायगाव शहराचे अध्यक्ष जीवन चव्हाण सौभाग्यवती भाग्यश्री गायकवाड शिवाजी पाटील कृष्णूरकर जे पुण्याला असल्यामुळे येऊ शकले नाहीत मला निरोप दिला भास्कर कर। कर आमचे भास्कर बेलोंडे आणि सुरेश खडगावकर श्री नंदू पाटील रातोळीकर सुधाकरराव देशमुख या ठिकाणी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित आहेत सगळ्यांची काही नाव घेत नाही पण या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे संजय भांगे उत्तम गवाले पुढलेख नवारे आमचे पटणे आमचे सर्व पत्रकार मित्र, मित्रे आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते मित्र अतिशय विस्तारानं आमदार प्रतापराव पाटील चिखलेकर यांचं या निवडणुकीच्या आढावा बैठकीमध्ये आपल्याला मार्गदर्शन झाले उशीर खूप झालेला आहे आम्हाला सभेला यायला कार्यक्रम होता त्यामुळे उशीर झाला ज्यांनी या आढावा बैठकीचं आयोजन केलं ते आमच्या पक्षाचे दक्षिणचे अध्यक्ष शिवराज पाटील घोटाळकर त्यांनी अतिशय सुंदर असं सूत्रसंचलन केलं आमचा श्रीपद शिंदे आणि उपस्थित मित्र मी गेल्या पन्नास वर्षाच्या अनुभवातून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो कुठल्याही निवडणुकीमध्ये तुम्हाला यश मिळायसाठी तीन गोष्टीची आवश्यकता आहे एक उमेदवार लोकांमध्ये किती नाळ जुडलेला आहे त्या पक्षाच वैचारिक काय आणि त्या पक्षाच नेतृत्व करणारा नेता कसा आहे आता मीच तीन वेळा आमदार झालो तीन वेळा खासदार झालो डॉक्टर शंकरराव चव्हाण सारखे नेते आमचे नेते होते तुम्हाला माहित नाही त्याचा त्याच्यामुळे मोठा सहभाग होता आता प्रतापरावची वेळ गोष्ट वेगळी आहे तुम्हाला माहिती काही काळ अशोकराव तुमचे नेते होते पण तुम्ही लवकरच बिना नेत्याची निवडणुका लढवलात त्यामुळे तुम्ही कुणाही पक्षामध्ये जाऊन निवडणुका जिंकता हे विशेष बाब आहे प्रतापरावची मोहनराव तुम्ही त्या मानगणीत पडू नका ते म्हटल्यासारखं रात्री अडीच वाजता फोन घ्यायची तयारी असेल तरच अपक्ष म्हणून निवडून येतात तीन <laughs> गोष्टी मी जसं म्हणालो आताच प्रतापरावून सांगितलं आज महाराष्ट्रामध्ये जे युतीचं सरकार आहे त्यामध्ये आमचं अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच एक सर्व धर्माला बरोबर घेऊन जाणार आहे हा महत्वाचा विषय तुम्हाला माहित नाही कारण सगळी तुम्ही पत्रकार मंडळी यात आमच्या निवडणुकीमध्ये तुमचं सहकार्य जास्त राहते तुम्हाला जास माहित नाही आमचं काम आणि तुमचे पत्रकारिता या दोन्हीचा जोपर्यंत मिलाप होत नाही तोपर्यंत आमचे उमेदवार निवडून येत नाहीत म्हणून मी थोडंसं त्याच विस्तारामध्ये जातोय मी तुम्हाला आज आपण पाहिलं की अतिशय अविश्वासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्याची कारण वेगवेगळी आहेत त्याच्या विस्तारात मी जात नाही तुम्हाला माहित नाही मी डवळे आता जास्त राजकारण करत नाही चिंतन करतो वाचतो देशाच्या पातळीवर काय चाललंय महाराष्ट्राच्या पातळीवर काय चाललंय त्या मनाला खूप वेदना होतात तुम्हाला माहित नाही माझ्यासारख्या माणसाला की थोडस जे काही आजचं वातावरण आहे हे वातावरण फार चांगलं नाही म्हणून मी म्हणतो की महाराष्ट्राला आता छत्रपती शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अण्णाभाऊ साठे अहिल्याबाई होळकर सगळ्यांची मी नावं घेणार नाही ह्यांच्या विचाराचं राजकारण करणाऱ्या नेत्याची आवश्यकता आहे आणि प्रतापराव म्हणल्यासारखं आज या युतीमध्ये आमचा नेता अजितदादा पवार राजकारण करणार आहे मी तुम्हाला कामाची पद्धत सांगितली प्रतापराव तुम्ही सगळे होता नरशीला मेळावा झाला ज्याच्यामध्ये माझा प्रवेश झाला त्या ठिकाणी मी मागणी केली होती तुम्हाला आठवत असेल की मनार धरणाच्या कॅनलची सिमेंटची लायनिंग झाली पाहिजे आश्चर्य वाटेल आज तुम्हाला बारुळ पासून तर आमच्या कंडाळ्यापर्यंत शिवराज तुम्हाला माहित झालं काम सुरू झालंय त्याचं टेंडर फायनल झालं आणि काम सुरू झालं आजच मला दादांच्या पियेचा फोन आला शिवराज की तुमच्या पुढच्या कामासंबंधीची बैठक मी तीन तारखेला लावणार आहे मी पाहिलं मी खूप तीस चाळीस वर्षाच्या अनुभवामध्ये प्रतापराव आहेत मी आहे इतकं प्रशासनावर पकड प्रतापराव मी कित्येक वेळा असं पाहिले मंत्री म्हणतात की हे करा आणि सेक्रेटरी म्हणतो की असं करता येत नाही पण दादा पुढे व्यंकटराव पुण्या सेक्रेटरीची ताण नाही मी तुम्हाला सांगतो की असं करता येत नाही दादानी अकरा वेळा या महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे म्हणून नेता जबरदस्त आहे आणि विचार शाहू आंबेडकरांचे आहेत आणि मा जिल्ह्याच्या पातळीवर प्रतापराव आहेत आता आम्ही आता थकलेले आहोत तुम्हाला याला मार्गदर्शन करतो ऐकले ऐकले ना ऐकलं तर नाही ऐकले पण आम्ही आता आमचं वय जे आहे ना मार्गदर्शन करण्याचं आहे तुम्हाला <laughs> पण एवढे कुस्ती कशी लावायची मला आहे मी कुस्ती खेळत नाही पण कुस्ती बरोबर लावतो तुम्हाला चांगली टीम जमलेली आहे शिवराज म्हणाला या ठिकाणी की कुंटूर मध्ये अतिशय उत्तम प्रतिसाद आहे बरोबर आहे कुंटूर संकल्प काय काय नवीन आहे तुला पहिल्यांदा प्रतापराव काय अडचण आहे का तुमच्याकडून नाही थोडं कामाला लाग तुम्हाला माहिती आणि दोघेही म्हणला की कामाला लाग कामाला तर तिथं फायटर पाहिजे ही गोष्ट खरी आहे जी थोडं निराशाची भाषा बोललास ना कळेगावचा काढला तू नंतर मागच्या वेळेस तुझे मांजरा मध्ये उभा टाकला पहिले सभापती झालास तू पहिल्याच टर्म मध्ये सभापती झालाय ह्याचे टर्म किती झाले बघा मी पहिल्यांदा पडलो तुला माहित नाही आणि ते अडिशन मधाना पडलो राजकारणामध्ये अस असं घडत शिवराय दिल्लीला त्याचा फोन घेतला म्हणजे भेटायला <laughs> आता इतका चांगला नेता आहे त्यांचा फोन घेतलाय मला भेटाव म्हणून तुमचं अभिनंदन करायचं <laughs> आहे अतिशय चांगला प्रतापराव तुम्ही म्हणता तसं जिल्ह्यामध्ये वातावरण आहे सुभाष सामने आहेत अविनाश घाटे आहेत व्यंकटराव पाटील आहेत प्रतापराव तुमच्या नेतृत्वाखाली लोक अतिशय अपेक्षेने या पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि आपल्याला महाराष्ट्राच्या पातळीवर अजितदादासारखं नेतृत्व आहे पक्षाची वैचारिक बैठक चांगली आहे डवळे तू त्या विचाराचा आहेस म्हणून सांगलो थोडं लीज जायच्या जा <laughs> बाकी सगळी जातीमध्ये आहेत मी पाहिलं आम्ही नाही आम्ही सर्व धर्माच्या सर्व लोकांना घेऊन जाणार आहोत शिवरायाने एक मुद्दा अतिशय महत्वाचा या ठिकाणी मांडला मीही उद्या अजितदादांना बोलणार आहे अतिवृष्टीमध्ये आपला शेतकरी अतिशय उद्ध्वस्त झालेला आहे तुम्हाला मग तो, तो नदीकाठचा असेल पॅकेज चांगलं आहे शिवराज मी तुम्हाला सांगतो की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एवढं चांगलं पॅकेज कधीही आलेलं नाही बत्तीस हजार कोटी रुपयाचं जे पॅकेज त्यांनी दिलेलं आहे आता विषय एवढाच आहे की हा पैसा शेतकऱ्यांच्या पदरात पडला पाहिजे आणि लवकरात लवकर पडला पाहिजे मध्ये मुख्यमंत्री म्हणाले की तुम्हाला माहित नाही की दिवाळीपर्यंत काही देऊ मला वाटतं हे काहीतरी इन्स्टॉलमेंट आहे पण दादा ना उद्या आपण बोलूयात प्रतापराव रब्बीच्या पेरणीच्या अगोदर जर जास्तीचा पैसा आमचा शेतकऱ्याला मिळाला आज ओलावा चांगला आहे हरभऱ्याचं पीक घेता येते रब्बीचं पीक घेता येते ज्या ठिकाणी पाणी आहे गहू घेता येतो पण त्याला हे सगळं घेण्यासाठी जे आर्थिक मदत लागते ती जर वेळेवर मिळाली तर शेतकरी पुन्हा आपल्या ताकदीवर उभा राहू शकतो म्हणून आपला हा प्रयत्न असला पाहिजे की ही जी पॅकेज जाहीर झालं हे लवकरात लवकर मिळालं पाहिजे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आज तुम्ही ज्या संख्येने इथं जमलात आमचे उमेदवार बहुमतानं निवडून येतील याचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे मी समोर जे कार्यकर्ते पाहतोय तुम्हाला माहीत नाही तो एकटा कार्यकर्ता नाही गावामध्ये तो शंभर दीडशे मतं पक्षाला बळवू शकणारा समोर बसलेला कार्यकर्ता आहे आणि आपण एवढ्याने सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर प्रतापरावजी म्हणाल्यासारखं नायगाव असेल उमरी असेल धर्माबाद असेल ह्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पंचायत समिती आणि जिल्हा प्रशासनने नगर परिषदेमध्ये नक्की विजयी होईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि शिवराज घोटाळकरांनी अतिशय चांगली या ठिकाणी आढावा बैठक आयोजित केली त्याचंही अभिनंदन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज